मस्त. नमस्कार. आज दिनांक 15/1/2024 रोजी सकाळी लालबाग परळमधील साईबाबा म्युनिसिपल शाळा बंद स्थितीत आहे. यामध्ये 8:30-9च्या दरम्यान आगीने भडका घेतला. या आगीमध्ये कोविडग्रस्त ठेवलेलं बिछाणे, इतर सामान, ऑक्सिजन प्लांटचे 6 सिलेंडर होते, हे यांचा स्फोट होऊन आगीने भडका घेतला. त्यामध्ये भरपूरपणे कोणती जीवितहानी झाली नाही सुदैवाने, पण अग्निशामक दल व आपत्कालीन यंत्रणेने या आगीवर कंट्रोल करून आणि ही आग विझवली. त्याच्यामुळे भविष्यामध्ये पुन्हा अशा काही घटना घडू नये म्हणून नगरपालिका आणि शासनाकडे मी विनंती करतो की असं भंगार केलेले आणि शाळा बंद असलेली शाळा तर लवकरात लवकर नियोजन करून योग्य ती कारवाई करावी. धन्यवाद.